एकेकाळी राजकारणात कट्टर वैरी मानले जाणारे माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि आमदार रवी राणा यांची मुंबईत भेट झाली. ही भेट अडसूळ यांच्या कांदिवली पूर्व मुंबई येथील निवासस्थानी झाली, जिथे रवी राणा यांनी गणपती बाप्पांचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद घेतला. या भेटीत माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्यासोबतही राणा यांनी विविध विषयांवर चर्चा केली. म्हणतात ना, राजकारणात कुणीही कायमचा मित्र किंवा वैरी नसतो. याचाच प्रत्यय आनंदराव अडसूळ आणि रवी राणा यांच्या भेटीतून आला. एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना नेते आणि अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी अडसूळ यांच्या निवासस्थानी एकत्र येऊन गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. यावेळी आनंदराव अडसूळ यांचे पुत्र शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि माजी आमदार अभिजित अडसूळ यांच्यासोबतही रवी राणा यांनी काही विषयांवर सविस्तर चर्चा केली. ही चर्चा नेमकी कोणत्या विषयावर झाली हे स्पष्ट झाले नसले तरी राजकीय समीकरणे बदलत असल्याचे संकेत यातून मिळतात. राजकारणात अशा भेटी आणि बदलती समीकरणे नवीन नाहीत. कालपर्यंत वैरी असलेले नेते एकत्र येऊन मैत्रीचे नवे अध्याय लिहितात, हे या भेटीतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले.